आपण आजच्या व्हिडिओमध्ये मला श्रीमंत व्हायचंय या पुस्तकाचा सारांश बघणार आहोत. ह्या व्हिडिओत तुम्हाला काय मिळेल? श्रीमंत होण्यासाठी लागणारी योग्य मानसिकता, श्रीमंत आणि गरीब लोकांच्या विचारसरणीतला मोठा फरक, पैसा कमावण्यासाठी आणि वाढवण्यासाठी पाच सुपर सवयी, भारतात राहून श्रीमंत होण्यासाठी प्रभावी स्टेप्स. शेवटी एक खास प्रश्न असेल ज्याचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उत्तर द्या. श्रीमंत होण्यासाठी मानसिक का काही लोक मेहनत करूनही गरीब राहतात तर काही लोक सहज श्रीमंत होतात? याचे गुपित काय आहे? श्रीमंत होण्याच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा म्हणजे तुमची मानसिकता. तुमचा दृष्टिकोन ठरवतो की तुम्ही श्रीमंत होणार की नाही. गरीब मानसिकता विरुद्ध श्रीमंत मानसिकता यातील फरक समजून घ्या. गरीब लोक खर्च कमी करण्यावर लक्ष केंद्रित करतात. श्रीमंत लोक अधिक पैसे कमवण्यावर भर देतात. विचार करा, तुम्ही काम करून पैसे कमवता, पण तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करतो का? गरीब लोक पैसा वाचवतात, श्रीमंत लोक पैसा गुंतवतात. तुम्ही कुठल्या गटात आहात? जर तुम्ही स्वतःला श्रीमंत होण्यासाठी लायक समजत नसाल तर तुम्ही कधीही श्रीमंत होऊ शकत नाही. श्रीमंत लोक कसे विचार करतात? एका व्यक्तीला लॉटरी लागली आणि तो पाच कोटी रुपये जिंकला. पाच वर्षात तो पुन्हा गरीब का झाला? श्रीमंत लोक पैसा आणि वेळ याकडे कसे बघतात? गरीब लोक जास्त पैसे मिळाले की खर्च वाढवतात. श्रीमंत लोक गुंतवणूक करतात. श्रीमंत लोक वेळेच्या बदल्यात पैसा मिळवण्यापेक्षा आपला पैसा त्यांच्याऐवजी काम करेल यावर भर देतात. फक्त नोकरीवर अवलंबून राहण्याऐवजी ते बिझनेस, गुंतवणूक आणि विविध उत्पन्न स्रोत तयार करतात. विचार करा, तुम्ही ज्या गोष्टींमध्ये वेळ घालवता त्या भविष्यात तुम्हाला पैसा कमवून देतील का? पैसे कमवणे हे ध्येय आहे की पैसे वाढवणे? यातील एक महत्त्वाचा संदेश, पैसा टिकवणे, वाढवणे आणि गुंतवणे हे श्रीमंतीचे रहस्य आहे. श्रीमंत होण्यासाठी लागणाऱ्या पाच सुपर सवयी. रोज एक सवय बदलली तर ती तुम्हाला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवू शकते का? पैशाबाबत शिकण्याची इच्छा. श्रीमंत लोक पैशाची गुपिते समजून घेतात. रिच डॅड पुअर डॅड सारखे पुस्तके वाचतात. स्टॉक आणि गुंतवणूक शिकतात. ज्याला पैशाचे नियम माहीत नाहीत तो आयुष्यभर मेहनत करतो पण श्रीमंत होत नाही. गुंतवणूक करणे. पैसा बँकेत ठेवण्यापेक्षा संपत्ती वाढवण्याच्या साधनांमध्ये गुंतवा. Share market, mutual funds, real estate. श्रीमंत लोक एक्स्ट्रा पैसे फालतू खर्च करायच्या ऐवजी गुंतवणुकीत घालतात. योग्य नेटवर्क तयार करणे. तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला श्रीमंत किंवा गरीब बनवू शकतात. श्रीमंत लोक सकारात्मक, इनोव्हेटिव्ह लोकांसोबत वेळ घालवतात.
धोका पत्करण्याची तयारी. श्रीमंत लोक नवीन संधी शोधतात. गरीब लोक समस्यांवर लक्ष केंद्रित करतात. मोठे पैसे तेवढ्यांनाच मिळतात जे धोका पत्करतात आणि नव्या गोष्टी शिकतात. वैयक्तिक विकास. श्रीमंत होण्यासाठी स्वतःला नेहमी सुधारत राहा. नवीन कौशल्य शिकणे, स्वतःवर गुंतवणूक करणे हे महत्त्वाचे आहे. आता यातून आपल्याला कोणता महत्त्वाचा संदेश मिळतो? तुमच्या सवयी ठरवतील तुम्ही श्रीमंत व्हाल की गरीबच राहाल. भारतीयांसाठी श्रीमंतीचे मार्ग. भारतात सरासरी लोक फक्त तीन टक्के लोकांकडे जास्तीत जास्त पैसा असतो. उरलेले सत्त्याण्णव टक्के लोक आर्थिक संघर्ष का करतात? पारंपरिक मानसिकता बदला. श्रीमंत होण्यासाठी भ्रष्टाचारी व्हावं लागतं, पैसा नशिबावर असतो हे विचार टाका. एकाहून अधिक उत्पन्न स्रोत तयार करा. फक्त नोकरी करणे हा आर्थिक स्थैर्याचा उपाय नाही. Freelancing, digital products, online business सुरू करा. स्टार्टअप किंवा व्यवसाय सुरू करा. भारत सरकारचा स्टार्टअप इंडिया, मुद्रा लोन सारख्या योजनांचा उपयोग करा. खर्चावर नियंत्रण ठेवा, पण गुंतवणुकीला प्राधान्य द्या. उगीच महागडी लाईफस्टाईल न ठेवता पैसे योग्य ठिकाणी गुंतवा. वेळेचं व्यवस्थापन करा. श्रीमंत लोक वेळेचा योग्य वापर करतात. स्मार्ट वर्क आणि हार्ड वर्क यांचा समतोल साधा. तर यातील महत्त्वाचा संदेश असा, भारतात श्रीमंत होण्यासाठी स्मार्ट निर्णय घ्या आणि योग्य गुंतवणूक करा. आता यातून निष्कर्ष काय निघतो? श्रीमंत होण्यासाठी विचार बदला, योग्य सवयी लावा आणि आर्थिक शिक्षण घ्या. पैसा मिळवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी ठोस कृती करा. जर योग्य मानसिकता, कष्ट आणि चांगली आर्थिक शिस्त ठेवली तर तुम्हीही श्रीमंत होऊ शकता. जर तुम्हाला एक कोटी रुपये मिळाले तर तुम्ही त्याचा वापर कसा कराल? कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला यूट्यूब व्हिडिओमध्ये अजून काही हवे असेल तर नक्की सांगा. श्रीमंत होण्यासाठी कृतिशील योजना. फक्त श्रीमंत होण्याचा विचार करून तुम्ही श्रीमंत होऊ शकता का, किंवा त्यासाठी काही ठोस कृती करावी लागेल? तर उत्तर असेल, कृती करावी लागेल. श्रीमंती ही कल्पना नसून ती कृतीवर अवलंबून आहे. कितीही चांगली माहिती असली तरी जर आपण ती वापरली नाही तर काहीच बदल होणार नाही. त्यामुळे या भागात आपण श्रीमंत होण्यासाठी काय करावे यावर सविस्तर बोलणार आहोत. पैसा मिळवण्याच्या नवीन संधी ओळखा. श्रीमंत होण्यासाठी फक्त नोकरी पुरेशी नसते, तुम्हाला अनेक उत्पन्न स्रोत लागतात. साईड इन्कम सुरू करा. Freelancing, blogging, Instagram influencer, digital marketing, content writing, graphic designing, Amazon, Flipkart, Meesho यासारख्या प्लॅटफॉर्मवर ई कॉमर्स सुरू करा. ॲप डेव्हलपमेंट किंवा कोडिंग, कन्सल्टिंग किंवा ऑनलाईन कोर्सेसची विक्री. तुमच्याकडे अशी कोणती कौशल्य आहे जी पैसे कमवण्यासाठी तुम्ही वापरू शकता?
पैसा वाचवण्याऐवजी गुंतवणुकीवर लक्ष द्या. तुम्ही किती कमवता यापेक्षा तुम्ही किती गुंतवता ते जास्त महत्त्वाचे आहे. पैसे योग्य ठिकाणी गुंतवा. शेअर मार्केट, स्टॉक्स आणि म्युच्युअल फंड्समध्ये दीर्घकालीन गुंतवणूक करा. रिअल इस्टेट, घर किंवा व्यावसायिक मालमत्तेत गुंतवा. गोल्ड आणि डिजिटल गुंतवणूक, सोने, क्रिप्टोकरन्सी आणि डिजिटल संपत्ती. स्मॉल बिझनेस आणि स्टार्टअप्स व्यवसायात गुंतवणूक करून मोठा परतावा मिळवा. तुम्ही तुमच्या पहिल्या गुंतवणुकीसाठी कोणते साधन निवडाल? कमेंट करा. श्रीमंत लोकांसारखेच विचार करा. श्रीमंत होण्यासाठी विचारसरणी बदलणं अत्यंत महत्त्वाचं आहे. श्रीमंत लोक कशा प्रकारे विचार करतात? गरीब लोक मी हे करू शकत नाही असं म्हणतात. श्रीमंत लोक हे कसं करता येईल असं विचारतात. गरीब लोक पैशाच्या मागे धावतात. श्रीमंत लोक संधीच्या मागे धावतात. गरीब लोक स्थिरतेकडे पाहतात. श्रीमंत लोक जोखीम घेतात आणि नवीन गोष्टी शिकतात. तुमच्या विचारसरणीत सर्वात मोठा बदल कोणता करायला हवा? श्रीमंत लोकांचे तीन महत्त्वाचे नियम. या गोष्ट या तीन गोष्टी लक्षात ठेवा. पैसा कमवण्यासाठी आधी पैसे गुंतवा. श्रीमंत लोक पैसे योग्य ठिकाणी गुंतवून वाढवतात. तुम्हाला जेवढं मिळते त्याहून जास्त मूल्य निर्माण करा. श्रीमंत लोक लोकांसाठी समस्यांचे समाधान देतात. तुमच्या उत्पन्नाचे दहा टक्के स्वतःवर गुंतवा. नवीन कौशल्य शिका, जास्त पैसे कमवण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या उत्पन्नाचे किती टक्के गुंतवताय? पैसा मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी पाच स्टेप्स. खर्चावर नियंत्रण ठेवा, बजेट तयार करा आणि अनावश्यक खर्च टाळा. उत्पन्नाचे विविध मार्ग तयार करा. साईड हसल्स, गुंतवणूक आणि बिझनेस. सतत शिकत राहा. आर्थिक नियोजन, गुंतवणूक यावर पुस्तके वाचा. योग्य नेटवर्क तयार करा. यशस्वी आणि श्रीमंत लोकांच्या संपर्कात राहा. दीर्घकालीन विचार करा. श्रीमंती काही दिवसांची बाब नाही, ती आयुष्यभर टिकवण्यासाठी योग्य निर्णय घ्या. वरील पाच स्टेप्सपैकी तुम्ही कोणती अंमलात आणली आहे? आता या सर्वाहून काय निष्कर्ष निघतो? आता कृती करण्याची वेळ आली आहे. मला श्रीमंत व्हायचंय या पुस्तकातून आपण श्रीमंतीचा विचार, मानसिक गुंतवणूक आणि कृती कशी करावी याचा सखोल अभ्यास केला. पण फक्त वाचून किंवा व्हिडिओ पाहून श्रीम कोणीही श्रीमंत होत नाही. जर तुम्हाला खरोखर श्रीमंत व्हायचं असेल तर हे करा. श्रीमंत होण्याच्या मानसिकतेवर काम करा. नोकरीसोबत साईड इन्कम तयार करा. बचत न करता गुंतवणूक करण्यावर भर द्या. सतत शिकत राहा आणि योग्य नेटवर्क तयार करा. पैसे वाढवण्यासाठी योग्य निर्णय घ्या. तर या संपूर्ण व्हिडिओतून तुम्ही कोणता मोठा धडा शिकलात, कमेंटमध्ये नक्की सांगा.